गणोरे तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यातील गणोरे येथील व पंचक्रोशीतील मोटारसायकल चोरांचा सुळसुळाट. गणोरे व गणोरे पंचक्रोशीत मागील चार ते पाच दिवसांपासून गणोरे येथून दोन, डोंगरगाव येथून एक व गणोरे जवळे कडलक शिवारातून एक अशा रात्रीतून चार मोटरसायकल चोरांनी चोरून नेल्याची घटना घडल्याने परिसरात घबराटीचे वातावरण असून आपल्या दुचाकी सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न पडला असून गणोरे व पंचक्रोशीत पोलिसांची गस्त वाढविण्याची गरज निर्माण झाली आहे. अशाच घटना घडत राहिल्यास दुचाकींसह इतरही अनेक नागरिकांच्या गोष्टींची सुरक्षा ही रामभरोसे आहे का, असा सवाल गणोरे व पंचक्रोशीतील नागरिक व्यक्त करू राहिले आहेत. मागील काही महिन्यांमध्ये गणोरे व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचे पिस्टन पंप, डाळिंब आदींच्या चोऱ्या झाल्या असून त्याच्यासह गणोरे गावातील जागृत देवस्थान अंबिकामाता मंदिरातील दानपेटी, ग्रामदैवत हनुमान मंदिरातील दानपेटी फोडून तेही घटना घडून त्या घटनेचा अजूनही तपास पूर्ण झालेला नाही व त्या घटनेतील चोरटे मुकाट असून त्यांना अजूनही अटक झाली नसल्याने पंचक्रोशीतही भीतीचे वातावरण आहे. हे मोटरसायकल चोर यांनी मोठा या पंचक्रोशीत हैदोस घातला असून या या घटनेमध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचे दबंग पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब यांनी या प्रकरणात लक्ष घालून लवकरात लवकर सदर घटनांचा मंदिराच्या दानपेटील आरोपीसह मोटरसायकल चोरांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी आग्रही मागणी गणोरे पंचक्रोशीतील युवकांचा ग्रामसुरक्षा दल स्थापन करून या घटनांवर आळा घालावा अशी मागणी गणोरे व पंचक्रोशीतील नागरिक व्यक्त करू लागले आहे. सदर परिसरामध्ये चोरांच्या घटना वाढल्याने सदर परिसरात अकोले व संगमनेर पोलिसांची गस्त वाढवण्याची गरज निर्माण झाली असल्याच्या भावना सदर परिसरामधील नागरिक व्यक्त करू लागले आहे. तरी अकोले पोलिसांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून सदर मोटरसायकल चोरांचा, डाळिंब चोरांचा तसेच मंदिराच्या दानपेटीमधील चोरट्यांचा आपण तातडीने बंदोबस्त करून सदर आरोपींना अटक करावी अशी आग्रही मागणी या परिसरातील नागरिक व्यक्त करू लागले आहे. तसेच या आरोपींना लवकरात लवकर अटक करून सुरक्षिततेची भावना या परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण होण्यास अकोले व अहिल्यानगर पोलिसांनी सहकार्य करावे अशा अपेक्षा, तसेच या भागांमध्ये ग्रामसुरक्षा दलाची यंत्रणा कार्यान्वित करून या ठिकाणी त्यांचीही गस्त वाढवण्याची गरज निर्माण झाल्याची भावना या ठिकाणचे नागरिक व्यक्त करू लागले आहे. तरी अकोले तालुक्याच्या पोलिसांना अकोले ग्रामीण तसेच या परिसरातील सर्व चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी आग्रही मागणी परिसरातील नागरिक व्यक्त करू लागले आहे. तरी अकोले पोलिसांनी तातडीने या चोरांचा बंदोबस्त करावा.